नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर आपण बघितलं इथे राधा सरदेसाई आणि राहुल या दोघांची एंगेजमेंट असते आणि त्याच दिवशी आता नैना तिथे येते सगळे पुरावे घेऊन राहुलच्या विरोधामध्ये आणि ते सगळे चांदेकरांना दाखवते. त्यामुळे आता हे सिद्ध झालेलं असतं की लग्नाच्या दिवशी नैना ज्या मुलाबरोबर पळून गेलेली असते तो मुलगा दुसरा तिसरा कोणी नसून तो राहुलच असतो आणि तिने जे काही पुरावा गोळा करून ठेवलेला असतो राहुलच्या विरोधामधला ते सगळे पुरावे चांदेकरांना तिने दाखवलेले असतात. त्याच्यामध्ये कॉल रेकॉर्डिंग असू दे किंवा प्रेग्नन्सी रिपोर्ट असू दे. तेव्हा इथे राहुलला आता खूप मोठा धक्का हा बसलेला असतो आणि त्याचबरोबर इथे रोहिणीच्या समोरसुद्धा राहुलचं आणि नैनाचं सत्य आलेलं असतं. तेव्हा रोहिणीला आता खूपच जास्त पश्चाताप होतो तो ह्या कारणासाठी, कारण तिला नैना अजिबातच आवडत नसते. तिला नैना आणि अद्वैतचं लग्न लावून द्यायचं असतं कारण सरोजला खालीपणा देण्यासाठी. पण आता नैना ही राहुल बरोबरच पळून गेलेली सत्य आता रोहिणीच्या समोर आलेलं असतं आणि त्यामुळे ती आता वाटेल तसं नैनाला बोलत असते, तिला चुकीचं ठरवत असते. ती म्हणत असते हे खरे लोक आहेत ना, एक नंबरचे खोटारडे आहेत, संपूर्ण फॅमिली एक नंबरची खोटारडी आहे. तेव्हा इथे आता सगळं काही पटवून दिल्यावर सुद्धा रोहिणी हे मानायला तयारच नसते की राहुलच नैनाला पळून घेऊन गेला होता. तेव्हा आता इथे रोहिणी म्हणत असते की काहीही झालं ना तरीसुद्धा कुणीही या मुलीच्या बोलण्यावरती विश्वास ठेवायचा नाही. अद्वैतसारख्या मुलाबरोबर तिचं लग्न ठरलं होतं पण तिला भिकेचे डोहाळे लागले होते म्हणून ती कुठल्या तरी दुसऱ्याच मुलाचा हात धरून पळून गेली होती. तेव्हा इथे कला म्हणते आत्ता तुम्ही हे काय बोलताय, अहो नैनाताईने सगळे कॉल रेकॉर्ड्स तुम्हाला दाखवलेत, ऐकवून दाखवलेत, त्याच्यामध्ये जो आवाज आहे तो राहुलचाच आवाज आहे ना, ते मेसेजेस बघा. त्यानंतरला ते दोघं जण हॉटेलमध्ये जाऊन राहिले होते, तिथलं C C T V footage हे सोहम आणि काजू या दोघांनी सुद्धा बघितलंय. त्या दोघांनी ते जिथे जिथे गेले होते तिथलं फुटेज बघितलेलं आहे, तरीसुद्धा तुमचा ताईच्या बोलण्यावरती विश्वास बसत नाहीये का? तेव्हा इथे राहुल म्हणत असतो की ममा तूच बरोबर बोलतेस, ही एक नंबरची खोटारडी फॅमिली आहे, तुला माहिती आहे ना, अगं याने ब्रोच्या वेळेला सुद्धा असाच खोटारडेपणा केला होता आणि आता त्यांना त्यांची दुसरी मुलगीसुद्धा आपल्याच घरामध्ये आणायची आणि म्हणून हा सगळा खोटारडेपणा, हा सगळा ड्रामा चाललाय असं राहुल म्हणत असतो. तेव्हा इथे रोहिणीसुद्धा तेच म्हणत असते, अगदी बरोबर बोललास तू, आता हिला कुणीही विचारत नसेल ना, अद्वैतसारखा श्रीमंत मुलगा सोडून निघून गेली, पळून गेली कुणाबरोबर तरी. आता कलाने अद्वैतबरोबर लग्न केलंय, त्याच्यामुळे आता तिच्या हातामध्ये श्रीमंत मुलगा कुणी लागणार नाहीये, म्हणून ती तुला या सगळ्या प्रकरणामध्ये फसवण्याचा प्रयत्न करते. तेव्हा इथे आता रोहिणी वाटेल तसे आरोप नैनावरती करत असते, कलावरती करत असते. तेव्हा इथे आता आबा म्हणत असतात, काय चाललंय तुमचं, त्या मुलीवरती तुम्ही वाटेल तसे आरोप का करताय, त्या मुलीने सगळे पुरावे दाखवलेत ना, आणि राहुल ती मुलगी जर खरं बोलत असेल ना तर तू सुद्धा खरं बोल, ती घाबरत नाहीये मग तू का घाबरतोयस खरं बोलायला? तेव्हा आता आबा म्हणतात मला कुणाला काहीही सांगायचं नाहीये, कुणाचं काही ऐकायचं नाहीये, फक्त माझा निर्णय तुम्हाला सांगायचा आहे आणि तो म्हणजे असा की आता राहुलने जर ही चुकी केली असेल, नैनाला घेऊन तो पळून गेला असेल आणि चार पाच दिवस हे दोघंजणं जर एका हॉटेलमध्ये राहिले असतील तर मग आपण राहुलचं आणि नैनाचं या दोघांचं लग्न लावून दिलं पाहिजे. त्या दोघांनी एकमेकांबरोबर लग्न करायचं आणि सुखाचा संसार करायचा असं आता आबा म्हणतात. पण तो निर्णय आता राहुल आणि रोहिणीला अजिबातच मान्य नसतो. तर आता आबा आपला निर्णय कशा पद्धतीने सांगतात आणि त्याच्यावरती राहुल आणि रोहिणी कसे रिॲक्ट होतात ते आपण आता सविस्तरपणे इथे बघणार आहोत. तर इथे राहुल आणि रोहिणी दोघंजण हे मान्यच करायला तयार नसतात की नैना ही खरं बोलतीये, ती खोटंच बोलतीये असं रोहिणी म्हणत असते. कारण तिला नैना अजिबातच आवडत नसते. ती मुलगी खूपच जास्त लालची आहे हे आता रोहिणीला माहिती असतं आणि म्हणूनच ती अद्वैत बरोबर तिचं लग्न लावून देण्याचा प्रयत्न हा करत असते. कारण का सरोजला खाली दाखवण्यासाठी, तिची इज्जत कमी करण्यासाठी, तिला वारंवार कमीपणा देण्यासाठी नैनाला त्या घरामध्ये तिची सून म्हणून आणायचं असतं. पण आता नियतीच्या मनामध्ये काहीतरी वेगळंच आलेलं असतं आणि ते म्हणजे जी मुलगी तिला अजिबात आवडत नसते ती आता तिची सून होते की काय अशी भीती तिला वाटायला लागलेली असते. तर इथे आता सरोजने पुढाकार घेऊन राधा सरदेसाई बरोबर राहुलचं लग्न तर ठरवलेलं असतं, पण आता खूप मोठा प्रॉब्लेम हा झालेला असतो. कारण का राहुलचं खरं सत्य आता नैनाने सगळ्यांसमोर आणलेलं असतं, ते सुद्धा पुराव्यांसकट. त्यामुळे आता विजया सरदेसाई ही सरोजवरती रागवलेली असते की तुला या मुलाचं कारस्थान माहिती असूनसुद्धा माझ्या एकुलत्या एक मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघाला होतात का? तिच्याबरोबर ह्या मुलाचं लग्न लावून माझ्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त झालं असतं. तुमचं एवढं छान कुटुंब बघून मी माझ्या मुलीला तुमच्या घरामध्ये द्यायला तयार झाले होते, पण हे सगळं काय आहे? या मुलाने कितीतरी मुलींची आयुष्य उद्ध्वस्त केले असतील आणि आता माझ्यासुद्धा मुलीची वेळ आली होती. पण बरं झालं ही मुलगी वेळेवरती आली आणि याचा खोटारडेपणा सगळ्यांच्या समोर आला असं म्हणून विजया सरदेसाई आपल्या मुलीला घेऊन तिथून निघून जाते. पण ती सरोजला म्हणते की मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, तू सुद्धा मला फसवत होतीस का? त्याच्यामुळे त्या दोघींमध्ये आता मिसअंडरस्टँडिंग झालेलं असतं आणि आता त्या दोघींमध्ये सुद्धा वाद होऊन ती तिथून निघून गेलेली असते. सरोज कितीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असते की मला याबद्दल काहीच माहिती नव्हतं, तरीसुद्धा विजया सरदेसाई तिच्या बोलण्यावरती विश्वास ठेवत नाही आणि आपल्या मुलीला घेऊन रागाने तिथून निघून जाते. त्यामुळे सरोजला आता राहुलचा आणि नैनाचा दोघांचाही खूप जास्त राग हा आलेला असतो. तर इथे आबांना ते सगळं पटत नसतं. आबा विचारत असतात की हे सगळं काय आहे राहुल, खरं खरं सांग, तू या मुलीला लग्नाच्या दिवशी पळून घेऊन गेला होतास का? मला फक्त उत्तर हवंय. तेव्हा राहुल म्हणत असतो, आबा ती मुलगी एक नंबरची खोटारडी आहे, अहो खोटं बोलते ती, तिला फक्त पैसा हवा आहे, पैशांची लालची आहे ती आणि म्हणूनच ती आता माझ्यावरती हे आरोप करून माझ्याशी लग्न करायचं हिला. तेव्हा इथे सोहम म्हणतो, हो का राहुल, म्हणजे तुला माहिती आहे तर नैना ही लालची आहे, तिला फक्त पैसा हवा आहे, हे सगळं तुला कसं काय माहिती? कारण तूच तिच्याबरोबर चार पाच दिवस राहिला होतास ना, तिच्या प्रेमामध्ये तूच पडल्याचं नाटक करत होतास ना. तेव्हा इथे सोहम म्हणत असतो की मी सगळे त्याचे कॉल रेकॉर्ड्स वगैरे चेक केलेले आहेत, त्याच्यामध्ये नैनाताईचा नंबर खूप वेळा दिसतोय, त्यांचे मेसेजेसवरती त्यांचं चॅटिंग वगैरे मी बघितलं आहे. तेव्हा इथे सोहमने आता सगळं काही सांगितलेलं असतं.
तेव्हा अद्वैत म्हणत असतो की राहुल, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. म्हणजे तूच तो मुलगा होतास जो माझ्यासमोर छान छान वागत होतास, छान बोलत होतास आणि माझ्या पाठीमागे नैनाला भडकवण्याचं काम करत होतास आणि तिला लग्नाच्या दिवशीसुद्धा पळून घेऊन जाणारा तूच होतास आणि आता काहीच केलं नाही आहेस असं आव आणतोयस का सगळ्यांसमोर? तेव्हा इथे कला म्हणत असते की अद्वैत, मी तुला सांगण्याचा प्रयत्न केला होता ना की हा खोटारडा मुलगा आहे, खोटं बोलतोय, सगळ्या घरातल्या लोकांना फसवतोय तो. मला सुद्धा त्याने चॅलेंज केलं होतं की मी त्याचा खोटारडेपणा सगळ्यांच्या समोर आणू शकत नाही, पण मी त्याचा खोटारडेपणा सगळ्यांच्या समोर आणला आहे. त्याच्यामुळे आता तो खोटं बोलतोय, कारण तो पूर्णपणे फसलाय आता. तेव्हा इथे कला म्हणत असते की अद्वैत, अजून एक गोष्ट, तू माझ्यावरती आरोप केले होतेस ना की नैनाताईच्या पळून जाण्याच्या मागे माझा हात आहे, मी तिला फूस लावली होती, पण असं काहीच नाही आहे. तू आता स्वतःच्या कानाने ऐकलेस ना आणि डोळ्याने बघितलं सुद्धा आहेस की नैनाताई आणि राहुल दोघांनी प्लॅनिंग करून ते दोघंजणं पळून घेऊन गेले होते आणि राहुलने चितवलं होतं नैनाताईला, त्याने जबरदस्ती केली होती की आपण पळून जाऊया आणि दोघंजणं लग्न करूया म्हणून, आणि आता तो काढता पाय घेतो या सगळ्यामधून. त्याच्यामुळे आता माझ्यावरती तुझे काही आरोप केले होतेस ना ते आधी मागे घे बरं. आणि तुम्ही लोक आम्हालाच ब्लेम करत होता, आमच्यावरती सगळे आरोप टाकून मोकळे झालात की आम्ही खरे सगळेजण खोटं बोलतोय, आम्ही तुम्हाला फसवण्याचा प्रयत्न करतोय. पण आता तुम्ही बघितलं ना खरोखर आम्हाला कोणी फसवलंय, तर आम्हाला चांदेकरांनीच फसवलंय. म्हणजे माझ्या ताईला भडकवण्यापासून ते तिला पळून घेऊन जाईपर्यंत सगळा राहुलचा प्लॅन होता, हे तर तुम्हाला आता कळलंच असेल, हे सिद्धसुद्धा झाले आता. त्याच्यामुळे तुम्ही माझ्या आईवडिलांवरती आणि आमच्या खरे कुटुंबावरती जे काही आरोप केलेत ना ते आता जरा मागे घ्या आणि जे काही प्रश्न विचारायचे आहेत ते आता तुमच्या राहुलला विचारा, असं सुद्धा आता कला खडसावून सगळ्यांना सांगत असते. तेव्हा इथे नैना आता सगळं खरं खरं सांगते की मला अद्वैतबरोबरच लग्न करायचं होतं, पण राहुल माझ्याबरोबर गोड गोड बोलला. तो म्हणाले की अद्वैतला ह्या घरामध्ये महत्त्वच नाही आहे, तू काय त्याच्याशी लग्न करते, सगळेजण तुला फसवतायत. तेव्हा इथे कला आता सगळ्यांना सांगत असते की या सगळ्यामध्ये ताईची काहीच चुकी नाही आहे. आणि तेव्हा आबा म्हणतात की बरं ठीक आहे, जे झालं ते झालं, त्या मुलीने सगळे पुरावे आपल्यासमोर सादर केलेले आहेत आणि सगळं खरंसुद्धा आपल्याला सांगितलं आहे. त्याच्यामुळे आता तिला न्याय मिळवून देणं हे आपलं कर्तव्य आहे आणि मी कुठल्याही मुलीबरोबर असा अन्याय होऊ देणार नाही जो राहुलने नैनाबरोबर केला आहे. राहुलने जर ही चुकी केली असेल तर त्याला त्याची शिक्षा मिळणारच आणि आता त्याची शिक्षा हीच असेल. त्याने नैनाबरोबर लग्न करायचं आणि नैनाला मानाने त्याची बायको म्हणून या घरामध्ये घेऊन यायचं आणि तिच्याबरोबर सुखाने संसार करायचा. जर त्याला ती आवडत होती म्हणूनच तो तिला पळून घेऊन गेला होता ना, मग आता कर्तव्यसुद्धा पूर्ण करायचं. तेव्हा इथे अद्वैतला आणि सरोजला आपल्या चुकीची जाणीव झालेली असते. तेव्हा ते दोघंसुद्धा इथे कलाला सॉरी म्हणतात आणि तिची माफीसुद्धा मागतात, कारण त्या दोघांनी कलावरती खूपच जास्त घाणेरडे आरोप केलेले असतात.